दिवाळीच्या सुट्ट्यानंतर वाशिम बाजार समितीत आज लगबग दिसून येते. त्याचं कारण म्हणजे मागील दहा दिवसापासून आज बाजार समिती सुरू झाली आहे. मात्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी सोयाबीन आणल्यानंतरही एक्केचाळीसच्या वर दर मिळत नाही आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी या बाजार समितीचे संचालक आहेत, थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं या बाजार समितीत भाव कमी का आहेत आणि वाढण्याची काय शक्यता आहे. दादा, मला सांगा, भाव का कमी आहेत?
भाव प्लॅनचे भाव कमी असल्यामुळे आणि मालामध्ये मावचर असल्यामुळे भाव हा प्लॅन त्रेचाळीसशे अस्सी ते चौवेचाळीस रुपये प्लॅन आहे. प्लॅनचा खर्च तीनशे साडेतीनशे चारशे रुपये खर्चच आहे प्लॅनचा खरीददारांना. त्याच्यामुळे प्लॅनच्या हिशोबाने हे बाजार जे विकायला लागला हे व्यवस्थित विकायला लागला. हे जर बाजार जास्त विकायचे असतील तर याच्यावर एक्साईज ड्युटी गव्हर्नमेंटला वाढवणं भाग आहे. एक्साईज ड्युटी जर वाढली तर बाजारात चार पाचशे रुपयाची तेजी येईल आणि शेतकऱ्याला पाच हजार रुपये जर मिनिमम भाव मार्केटला बाजार समितीला भेटले तर स शेतकरी समाधान राहील. नाहीतर स गव्हर्नमेंटनी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या रोजी जाहीर केलं की बाबा ना जास्तीत जास्त माल नाफेडला मोजावे, पण नाफेडची आतापर्यंत नोंदणीसुद्धा नाही आहे, तरी त्यांची नोंदणी सुरू करून शेतकऱ्याचा माल नाफेडला मोजण्यात यावा, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. कारण शेतकऱ्याला पण या तीन पोते आणि चार पोत्याच्यावर ॲव्हरेज नाही, त्याचा खर्च पण त्यांना निघून नाही राहिला. आणि याच्यामध्ये जे आहे इथं एक तर खरीददारालाही पडतल नाही, कारण की मावचर येऊन राहिलं मालामध्ये, मावचर असल्यामुळे माल कमी विकत आहे, तरी वाशिम मंडी बेचाळीस साडेबेचाळीस त्रेचाळीसपर्यंत विकत आहे आणि सीडचे माल पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसपर्यंत सीडचे माल पण वाशिम बाजार समितीमध्ये विकत आहे. मी व्यापारी प्रतिनिधी सुरेश भोयर, वाशिम.
त्यानंतर आपल्यासोबत शेतकरी पण आहेत. दादा, मला सांगा, आज माल आणला होता, दहा दिवसानंतर बाजार समिती उघडली, काय भाव आहेत, काय प्रतिक्रिया आहेत?
एकेचाळीस बेचाळीस लोक चालले आता. कसं आहे, पहिलेच ॲव्हरेज नाही, तीन पोते दोन पोते असं ॲव्हरेज आहे आमच्या शे- एकरी समजा. तर प कसं आहे, दहा पोत्याच्या वरी कोणता शेतकरी नाही इथं.
काय समाधानी आहात का?
इथं समाधानी नाही आपण शेतक शेतकऱ्यांना पा श- आपल्या सरकारनं पाहिलं पाहिजे शेतकऱ्याकडं काय कसं आहे, प्लॅन चालू करायला पाहिजे, काहीतरी त्याने याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजेत, असं आमची इच्छा आहे.
एक्साईज ड्युटी किंवा नाबार्डची खरेदी वाढल्यानंतरच भाव वाढण्याची शक्यता व्यक्त होते आहे. Manoj Jaiswal, Saam T V news, Washim.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.